माजी नगरसेवक बापू निर्णय घ्या. एक अतितटीची कुस्ती बरोबर सुटलेली आहे. प्रणव पवार, अजित सय्यद दोघांसाठी टाळ्या करा. हो, दमाखसाची कुस्ती आहे. कुस्तीचा अंत कधी बघायचं, कुस्तीची कलात्मकता बघायची असते. कुस्ती बरोबर सुटलेली आहे आणि ढालीसाठी या ठिकाणी टॉर्च पाडला जाईल. बिना दोन्ही पैलवान तिथं थांबायचे. प्रणव पवार, अजित सय्यद तिथं थांबायचे. ढालीसाठी आपल्याला टॉर्च पाडला जातो. दोघांसाठी आप्पासाहेब गवारे सर यांच्या वतीनं प्रणव पवारसाठी 100 रुपये आणि अजित सय्यद साठी 100 रुपये. अजित सय्यद पोलीस क्लब वतीने सातारा गुरुवर्य डबल बाबा केसरी बाळासाहेब पडवळांचा पट्टा आहे, दोन जट्टा पलवानांचा पट्टा आहे. दोघांसाठी भाऊंच्या वतीनं 100-100 रुपये बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद. एक अतितटी कुस्ती आखाड्यावरती सुरू आहे. चालू शेजाला ज्याचा अंदाज कोणाला देखील आलेला असा कुणाल माने धरल त्याला पालक सुटलेला अनेक अनुभव सिद्ध पैलवान ज्याच्या घराण्यामध्ये कुस्तीचा वारसा लाभलेला आहे असे गुरुवर्य वस्ताद अनिल गावड्यांचा चिरंजीव आहे कांतीलाल माळवी. एक सातारा तालमीतलं एक उज्ज्वल नाव, त्यांच्या घराण्याचे पैलवान केशव गावडे लढतो. आणि टॉर्च प्रमाणे या ठिकाणी प्रणव पवार क्रांतिकाराचा कुंडल ला या ठिकाणी ढाल दिलेले म्हणून हो. कुस्ती श्रीधर गोडसे, शेवटचा बला श्रीधर गोडसे, श्रीधर गोडसे येतोय का? शुभम पवार, अजित सय्यद. अहो किती वेळा कॉल करायचा? अजित सय्यद. हो, एक मिनिट. अजित सय्यद आपलं बक्षीस घ्या. आदित्य इंजेकर, शुभम पवार, आदित्य इंजेकर, चला आता शुभम पवार. या दोन्ही कुस्ती आता एकत्र लागणार आहे. दोन्ही घ्या. श्रीधर गोडसे आला. कुमार महाराष्ट्र केसरी बोलला श्रीधर गोडसे. मयूर माने देखील आलेला आहे. ही कुस्ती माऊली आता तुमच्या वतीने आता पुढे चला, पुढे चला. आता तुमच्या परिवाराच्या वतीने कुस्ती लागते, नोंद घ्या. कैलासवासी सुधाकरांना इंदरकर पाटील यांच्या स्मरणार्थ, कैलासवासी सुमन सुधाकर इंदरकर पाटील यांच्या स्मरणार्थ. हो, शाबास.